हिंगोलीच्या SRPFच्या वाहनाची दुचाकीला धडक, एक ठार एक जखमी. ब्रह्मपुरी हिंगोली येथील राज्य राखीव पोलीस दलाच्या SRPF वाहनानं दिलेल्या जोरदार धडकेत एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. ही दुर्घटना दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 5 वाजताच्या सुमारास ब्रह्मपुरी येथील शासकीय तंत्रनिकेतन समोर राष्ट्रीय महामार्गावर घडली. या अपघातात आशिष ज्ञानेश्वर बागडे वयवर्ष 32, राहणार माहेर, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर यांचा जागीच मृत्यू झाला, तर विजय किसन नागापुरे राहणार माहेर, तालुका ब्रह्मपुरी हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ ब्रह्मपुरीतील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. अपघातानंतर घटनास्थळी नागरिकांची गर्दी झाली. माहिती मिळताच सहाय्यक फौजदार बालाजी वाटेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व पुढील तपास सुरू केला. दरम्यान संबंधित पोलीस वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. Times Of Maharashtra Brahmapuri तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.